कधी कधी स्वप्न इतकी खोलवर रुजतात की ती पूर्ण होण्याची वाट पाहताना हृदय धडधडत राहतं. मैदानावरचा प्रत्येक बॉल, प्रत्येक धाव, प्रत्येक क्षण तुम्हाला त्या स्वप्नाच्या जवळ घेऊन जातो. आणि जेव्हा तो क्षण येतो तेव्हा डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावर हास्य एकाच वेळी उमटतं. असाच एक क्षण या वर्षीच्या I P L फायनलमध्ये अनुभवायला मिळाला, जेव्हा रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने म्हणजेच आरसीबीने पंजाब किंग्सला नमवत पहिल्यांदाच I P L ट्रॉफी उंचावली. आणि या विजयाचा खरा हिरो तो होता आपला विराट कोहली, ज्याच्या भावनांनी आणि जिद्दीने सगळ्यांचं मन जिंकलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जेव्हा I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात शेवटच्या ओव्हरचा थरार सुरू झाला तेव्हा मैदानावरचा तणाव अगदी तीव्र होता. पंजाब किंग्सचा फलंदाज शशांक सिंग बाउंड्री मारण्याच्या प्रयत्नात होता, पण त्या दुसऱ्या चेंडूवर तो अपयशी ठरला. तिथेच खरं तर आरसीबीचा विजय जवळपास निश्चित झाला. पण या सामन्याची खरी कहाणी होती विराट कोहलीच्या डोळ्यातली. त्या पाणावलेल्या डोळ्यांनी अठरा वर्षांच्या प्रतीक्षेची, मेहनतीची आणि स्वप्नांची कहाणी सांगितली. जेव्हा शेवटचा चेंडू पडला आणि आरसीबीने सहा धावांनी विजय मिळवला तेव्हा विराट मैदानावर गुडघ्यांवर कोसळला, चेहरा हातांनी झाकला आणि त्याच्या अश्रूंनी सगळ्यांना भावूक केलं. हा विजय फक्त आकड्यांचा नव्हता, तर भावनांचा, विश्वासाचा आणि निष्ठेचा होता. विराट कोहली जो दोन हजार आठ पासून आरसीबीचा अविभाज्य भाग आहे, त्याच्यासाठी हा विजय म्हणजे आयुष्यभराची मेहनत सार्थकी लागण्याचा क्षण होता. अठरा वर्ष, असंख्य सामने, अनेकदा अंतिम फेरीत पोहोचूनही हुलकावणी देणारी ट्रॉफी आणि अखेर दोन हजार पंचवीस मध्ये स्वप्नवत गोष्ट सत्यात उतरली. विराटच्या या प्रवासाची सुरुवात दोन हजार आठ मध्ये झाली, जेव्हा आरसीबीने त्याच्यावर वीस लाख रुपयांची बोली लावली. तेव्हा विराटने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पणही केलं नव्हतं, पण त्याच्या नेतृत्वाखाली भारताने अंडर नाईन्टीन विश्वचषक जिंकला होता आणि आरसीबीला त्याच्यातील चमक दिसली होती. तेव्हा मला वीस लाख मिळाले आणि माझ्या आनंदाला पारावार उरला नव्हता, असं विराटने एका मुलाखतीत सांगितलं होतं. पण I P एलच्या पहिल्या हंगामात त्याला फारशी कमाल दाखवता आली नाही. तेरा सामन्यात फक्त एकशे पासष्ट धावा. पण खरं सांगायचं तर तिथेच त्याच्या जिद्दीचा पाया रचला गेला. त्या वीस लाखांपासून ते आजच्या ऐतिहासिक विजयापर्यंतचा प्रवास म्हणजे मेहनत आणि जिद्दीची कहाणी आहे. दोन हजार दहा मध्ये विराटची बॅट बोलू लागली. त्याने एका हंगामात तीनशे पेक्षा जास्त धावा केल्या आणि दोन हजार अकरा मध्ये त्याला आरसीबीचा कर्णधार बनवण्यात आलं. त्या वर्षी त्याने पाचशे सत्तावन्न धावा कुटल्या आणि आरसीबीला फायनल पर्यंत नेलं. पण चेन्नई सुपर किंग्सने त्यांचं स्वप्न भंगवलं. दोन हजार सोळा मध्ये तर विराटने सगळे रेकॉर्ड तोडले. सोळा सामन्यात नऊशे त्र्याहत्तर धावा, चार शतक, सात अर्धशतक. पण फायनल मध्ये सनरायझर्स हैदराबादने अवघ्या आठ धावांनी विजय खेचून नेला. प्रत्येक वर्षी स्वप्न जवळ यायचं, पण हातातून निसटायचं.
दोन हजार तेवीस मध्ये निराशेने कर्णधारपद सोडलं, पण विराटने कधीच हार मानली नाही. त्याची बॅट सतत बोलत राहिली. दोन हजार तेवीस मध्ये सहाशे एकोणचाळीस धावा, दोन हजार चोवीस मध्ये सातशे एक्केचाळीस धावा आणि I P L मधील पहिला खेळाडू म्हणून आठ हजार धावांचा टप्पा गाठला. दोन हजार पंचवीस मध्येही त्याने पंधरा सामन्यात सहाशे सत्तावन्न धावा कुटल्या. पण यावेळी फरक एवढाच होता की त्याचं स्वप्न अखेर पूर्ण झालं. शेवटच्या सामन्यात जेव्हा आरसीबीने पंजाब किंग्सला हरवलं, तेव्हा विराटच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. विराट म्हणाला, हा विजय फक्त माझा किंवा संघाचा नाही, तर त्या प्रत्येक चाहत्याचा आहे ज्यांनी अठरा वर्ष आम्हाला साथ दिली. मी माझं सगळं काही दिलं, माझं तारुण्य, माझं कौशल्य, माझा अनुभव. मी कधीच विचार केला नव्हता की हा दिवस येईल, पण आज मी लहान मुलांसारखा रडतोय. माझं हृदय, माझी आत्मा बँगलोर सोबत आहे आणि मी जोपर्यंत I P L खेळेन तोपर्यंत फक्त आरसीबी साठीच खेळेल. विराटच्या या भावनिक प्रवासात त्याने एक गोष्ट स्पष्ट केली, हा विजय फक्त ट्रॉफीचा नाही तर विश्वासाचा आणि प्रेमाचा आहे. जेव्हा तो म्हणाला, दोन हजार पंचवीस ची ही ट्रॉफी फक्त आरसीबीची नाही तर प्रत्येक त्या चाहत्याची आहे ज्याने प्रत्येक सामन्यात आरसीबी आरसीबी असा जयघोष केला. माझ्या मनात बँगलोर आहे. तेव्हा त्याने सगळ्यांचं मन जिंकलं. चाहत्यांनी त्याला प्रत्येक सामन्यात साथ दिली, प्रत्येक हंगामात त्याच्यासाठी प्रार्थना केली आणि दोन हजार पंचवीस मध्ये त्या सगळ्या प्रार्थनांचं फळ मिळालं. विराटच्या या विजयाने प्रत्येक आरसीबी चाहत्यांचं स्वप्न पूर्ण केलं. तो मैदानावर गुडघ्यावर बसला तेव्हा त्याच्या अश्रूंनी सांगितलं की ही फक्त एक ट्रॉफी नाही तर अठरा वर्षांच्या मेहनतीचं, विश्वासाचं आणि जिद्दीचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच हा विजय इतका खास आहे, कारण हा फक्त विराटचा नाही तर प्रत्येक चाहत्याचा विजय आहे. तुम्हाला काय वाटतं, विराटच्या या विजयाने तुम्हालाही भावूक केलं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.